मम्मी, आज काय स्पेशल?
मटरची भाजी.
वाव.
नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, हर्षाचा आणि उत्साहाचा जावो हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. तर आज मी बनवणार आहे मटरची भाजी, पण त्या अगोदर मी स्वरूपाला नाश्ता बनवते आणि टिफिन बनवते, कारण तिला शाळेला जायला उशीर होतोय. तर पहिले मी त्यांना नाश्ता बनवून घेते आणि नंतर आपण बनवूया मटरची भाजी. तर चला मग मी आता पहिले तिचं शाळेचं आवरून घेते आणि नंतर बनवूया. चला.
साबुदाण्याचं वडं बनवलं मम्मीने खायला.
नाश्त्याला.
नाश्त्याला तोच.
मस्त झालं का, खूप छान.
तुला आवडतात ना म्हणून बनवले.
मस्त.
मस्त सगळ्यांनी डबा खाल्ल्या, स्वरूपाने पण मस्त खाल्लंय. कशी वाटत? भारी ना?
मस्त.
ओमकार, झाली का तयारी क्लासला जायची?
हा, झाली.
पहिले केस विंचरून घे आणि नाश्ता करून घे आणि तुझा तू नाश्ता घे. आता स्वरूपाला उशीर होतोय, तिची व्हॅन येईल आता. तुला नंतर जायला लागतं, तू करून घे मग.
हा.
नाश्ता तुझा तू करून घे.
हा हा हा. आता मी मस्त नाश्ता करतो खायला. Yummy yummy. Wow, मस्त आले ना वडे.
खरोखरच खूपच मस्त झाले साबू तांदळाचे वडे. आजचा नाश्ता लयच भारी झाला.
चला.
क्लासची लवकर ये, आल्या व्हिडिओ करू.
चालेल, बाय.
बाय. आता मी काम आवरून घेते आणि ओंकाराला का आपण मटरची भाजी बनवूया. तर चला, माझं राहिलेलं काम, कारण स्वरूपा गेली शाळेत, आता ती 6 वाजताच येईल, 5ला शाळा सुटते आणि ओमकार येईल थोड्याच वेळात, म्हणजे त्याचा एकच तासाचा क्लास असतो, त्यामुळे तो लवकर येईल. त्यामुळे मी आधी माझी कामं आवरून घेते राहिलेली तो येस्तवर. तर चला मग भेटूया आपण ओमकार आल्यावर. हां, बस बस, तुझीच वाट बघत होतो. व्हिडिओ बनवायचे, मटरची भाजी बनवायची.
हा, मस्त, चल बनवू.
चल, अभ्यास पण करून घ्या.
तर स्वरूपा गेली शाळेत आणि ओमकार आता क्लासशी आलाय, त्याला मी व्हिडिओ घ्यायला सांगते माझ्या. चला मग आपण ओमकारला सांगूया माझा व्हिडिओ घे म्हणून. चला चला ओमकार शेट, ओमकार चला व्हिडिओ करायला. चला, पप्पा येतील, स्वरूपा येईल. चल लवकर बनवायला लागेल भाजी. चल चल पटकन उठ ना. येतो काय त्या कालच्यासारखा होईल परत. चल. तर आपल्याला इंट्रोला मी सांगितलेलंच आहे, मी आज बनवणार आहे मटरची भाजी. त्यासाठी मी घेते फ्लावर, टॅमॅटो, गाजर, एक मिरची, कांदा, बटाटा, कढीपत्ता, वाटण, सुके वाटण आणि घरचे मसाले, तेल आणि मीठ. चला मग आता बनवूया आपण. चला.
सर्दी आली वाटतं तुला.
सर्दी झाले, 2 दिवस वाढतच चालले.
माझी गेली.
गेली. थोडा हिंग नेहमीप्रमाणे, जिरा मोहरी अर्धा चम्मच, कढीपत्ता घ्यायचा. कांदा, एक कांदा नेहमीप्रमाणे मारून घ्यायचा चांगला लालसर होसर. घालून दाखव. लसणाच्या चेचून घ्यायचं चांगलं. आलं मी वाटण्यान टाकलेलं आहे म्हणून आलं नाही घेत. लसूण पण टाकलाय, पण भाजून टाकलाय, पण थोडा वरून लसूण घ्यायचा, मग भाजीला चांगली चव येते. असं लालसर झाला का मिरची टाकायची.
2 चम्मच मसाले, हा चम्मच छोटा आहे म्हणून थोडा मिरची पावडर, थोडी पाऊण चमचा नेहमीप्रमाणे हळद, धना पावडर अर्धा चम्मच, पाऊण चमचा नेहमीप्रमाणे गरम मसाला. हे मसाले सगळे चांगले मारून घ्यायचे. वरून घे, वरून घे. थांब थोडंसं शिजू दे. वाटण, सुके वाटण, हिरवे वाटण मी मागच्या रेसिपीमध्ये दाखवलेलंच आहे. एक दिवस तुम्हाला सुके वाटण पण कसे बनवतात ते दाखवीन. वाटण भाजी भरपूर आहे म्हणून जरा वाटण जास्त घ्यायचं. अंदाजाने. थोडं शिजण्यासाठी पाणी, ज्याप्रमाणे कांदा आपण मस्त भाजून घेतला तसाच वाटण पण मस्त भाजून घ्यायचा, जवळ तेल सोडत नाही तोवर.
हम्म. हम्म.
तेल सुटला बघ, तेल जवळून दाखव. असं तेल सोडलं ना वाटणाने का भाजी टाकायचं. पहिले टाकायचं मटर, फ्लावर आणि गाजर. फरसबी असले तर फरसबी पण टाकू शकतो. सर्व भाज्यांना मसाले नीट लागले पाहिजेत म्हणून मस्त एक जीव करायचे, मिक्स करून घ्यायचे. थोडा शिजल्यावर थोडं पाणी, मीठ आणि टोमॅटो नंतर लास्टला. आता भाजीवर झाकण देऊन थोडं वाफेवर ठेवायची आणि स्लो स्लो म्हणजे स्लो गॅसवर शिजू द्यायची. मस्त वास सुटलाय भाजीला, थोडी शिजली पण आता. आता त्यात आपण टॅमॅटो टाकून ठेवू, अर्धा टॅमॅटो, मीठ 1 चम्मच, थोडा एक्स्ट्रा, कमी नको.
झाला.
झाली.
आता खाऊ मस्त.
आता जेव मस्त स्वरूप आल्यावर. तर आता मटरची चमचमीत भाजी तयार आहे, तर चला मग जेवूया. स्वरूपा झोपली, ओंकार करताय अभ्यास. झाला का ओंकार?
नाही.
किती आहेत अजून?
अजून 30.
बाबा, मग तुझा अभ्यास झाल्यावर आपण आउटरो करू.
हा.
या का आउटरो करायला?
हा.
मी
अर्ध्या तासाने येईल.
मी तोवर भांडी घासून घेते. चल.
हा.
तर ओंकार, मस्त झाली ना मटरची भाजी? मस्तच झालेली. स्वरूपा झोपली, तिची शाळा आहे उद्या म्हणून ती झोपली. तर आज मटरची भाजी खूपच मस्त झालेली. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night.
Good night.